फार कौतुक वाटलं. अनेक कार्यक्रमांना उपस्थिती लावताना अनेक माननीय सन्माननीय प्रमुख पाहुणे उपस्थित असतात, पण हा कार्यक्रम आगळा वेगळा यासाठी की आपण आपल्या आईवडिलांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांना बोलवलं आणि खऱ्या अर्थानं आईवडिलांच्या हस्ते हा शुभारंभ केला. आणि त्याच बरोबरीनं जीवनात जगत असताना ज्यांचे आशीर्वाद खऱ्या अर्थानं खूप महत्त्वाचे आणि मोलाचे असतात त्या परमपूज्य माननीय सन्माननीय महाराजांना आपण इथे आमंत्रित केलं, ते बघून फार खूप छान वाटलं. आणि खऱ्या अर्थानं फार कौतुक वाटतं की मराठी उद्योजक म्हणून तुम्ही या क्षेत्रात अगदी उंच भरारी घेत आहात. आणि खऱ्या अर्थानं मनापासून सांगते की जेव्हा असे मराठी उद्योजक तयार होतात तेव्हा अभिमानानं ऊर भरून येतो, कारण सोपं नाही तब्बल बावीस वर्ष त्या उद्योगामध्ये तग धरून राहणं. त्यामुळे एकदा जीवनदादांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं जसं मगाशी दादांनी सांगितलं की हा खऱ्या अर्थानं खूप महत्त्वाचा उद्योग आहे. आजकाल अगदी लहान मुलांपासून सगळ्यांकडे मोबाईल असतात. जन्मलेल्या बाळाला टीव्हीचा ला टीव्हीचा नाद लागू नये म्हणून आई बाबा काय करतात तर कार्टून दाखवतात, पण मोबाईल हातात देतात. त्यामुळे अगदी तान्ह्या बाळापासून ते वयस्कर आजी आजोबांपर्यंत सगळ्यांकडेच आता हल्ली मोबाईल दिसतात. आणि मी जेव्हा इथे आले म्हणजे दादांचा बावीस वर्षांचा अनुभव किती दांडगा आहे याचं उत्तम उदाहरण. मी इथे जेव्हा आले तेव्हा माझ्या लक्षात आलं की काल आपला मोबाईल काही कारणास्तव बंद पडलेला आहे. आणि मी खऱ्या अर्थानं दादांना विचारलं की दादा, आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स आहे आणि तो काल अचानक बंद पडला, कशामुळे काय मला माहिती नाही. तर तेव्हा पटकन दादांनी मला ते उत्तर दिलं आणि त्याच्यावरचं सोल्युशन सांगितलं. त्यामुळे त्यांचा या क्षेत्रात असलेला अनुभव आणि खऱ्या अर्थानं त्यांचा असलेला एक्सपिरियन्स हा याच्यावरून कळून येतो. त्यामुळे फार भारी वाटलं की एक मराठी माणूस इतकी वर्ष या क्षेत्रात, या उद्योगात खऱ्या अर्थानं भरारी घेतोय. त्याबद्दल तर मनापासून आभार व्यक्त करते.
इतक्या छान स्टेजवर म्हणजे अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत. माझे आजोबा सुद्धा हबप होते आणि माझ्या आमच्या घराला सुद्धा वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, त्यामुळे अभंग असेल, कीर्तन असेल याची आवड महाराज लहानपणापासून आहे. अहो बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही विचारिला अधिकार म्या आपुला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायांपे किंकरा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. हा अतिशय उत्तरार्धात म्हणत असलेला अभंग मला आवडतो आणि मी आम्ही कायम हा म्हणत असतो. त्यामुळे अशा या वारकरी संप्रदायात वाढलेली मी एक मराठमोळी मुलगी आहे आणि फार फार कौतुक वाटतं तुम्हा रसिक मायबाप प्रेक्षकांचं. खरं तर तुमच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या प्रेमामुळेच मी महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका पार पाडू शकले. कारण जेव्हा ही भूमिका मला ऑफर झाली होती तेव्हा मी फक्त दहावी पासआउट झालेले होते आणि चौऱ्याण्णव टक्के दहावीत होते, त्यामुळे अभ्यासाची आवड पहिल्यापासून होती. पण कितीही काही झालं तरी अभ्यास सोडायचा नाही आणि म्हणून मी इंजिनिअरिंगचं शिक्षण ही मालिका सुरू असताना सुद्धा कंप्लीट केली. खरं तर महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका म्हणजे खूप बारकाईनं अभ्यास होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा संपूर्ण जगाला ठाऊक होता, पण त्यांच्याच बरोबरीनं त्यांच्याच ताकदीचा असलेला महाराणी येसुराणी साहेबांचा इतिहास आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा खऱ्या अर्थानं प्रत्येकाला समजावा, प्रत्येकाच्या मनामनात घराघरात हा इतिहास जाऊन पोहोचावा यासाठी आणि हीच एक तळमळ, एक ध्येय या संपूर्ण स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचं होतं, या टीमचं होतं. आणि फार कौतुक वाटतं की मालिका संपून आज इतके दिवस झाले तरी हा इतिहास एक जी ज्योत पेटवली गेली होती ती अजूनही लोकांच्या मनात पेटती आहे. आणि फार फार मनापासून आभार मानेन मी तुम्हा रसिका मायबाप प्रेक्षकांचे की खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळेच ही भूमिका आम्ही साकारू शकले आणि तुम्हीच मायबाप प्रेक्षक आहात की ज्यांनी ही मालिका, ही भूमिका खऱ्या अर्थानं डोक्यावर घेतली. सोपा नव्हता छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबरीनं असलेला महाराणी येसुराणी साहेबांचा इतिहास हा लोकांना दाखवणं, कारण आधी जीव, नंतर युवराज्ञी, नंतर महाराणी येसुराणी साहेब स्वराज्याच्या कुलमुखत्यार त्या झाल्या. आणि छत्रपती संभाजी महाराजांनंतर सुद्धा त्या स्त्रीनं औरंगजेब बादशहाच्या कैदेत तब्बल एकोणतीस वर्ष घालवली, पण तरी देखील स्वराज्य राखलं, स्वराज्य सांभाळलं आणि अखेरच्या श्वासापर्यंत भगवा राखला. अशा या महाराणी येसुराणी साहेबांची भूमिका साकारणं म्हणजे फार कठीण काम होतं, पण खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांचं प्रेम पाठीशी होतं म्हणून मी ती भूमिका साकारू शकले. अगदी नऊवार साडी नेसायची कशी, इथे मोठ्या प्रमाणात महिला वर्ग उपस्थित आहेत, आमच्या आजी इथे उपस्थित आहेत. आज आजींनी आणि नातीनी सेम सेम नथ घातली आहे, त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि खऱ्या अर्थानं नऊवार साडी कशी नेसायची, अंगावर शॉल कशी घ्यायची, पायात जोडव्या मासोळ्या घालायच्या असतात आजी, त्या जोडव्या मासोळ्या कशा घालायच्या, इथपासून सगळं अभ्यास करावा लागला, शिक्षण घ्यावं लागलं. आणि खऱ्या अर्थानं कुत्र्या मांजराला हात लावायला घाबरणारी मी भरधाव वेगानं घोडा चालवू शकले, ही ताकद आपल्या इतिहासात आहे, ही ताकद महाराणी येसुराणी साहेबांच्या इतिहासात आहे. आणि मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद मानते जीवनदादांचे सुद्धा. आणि इतक्या आग्रहाने तुम्ही मला बोलवलं. ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्या आयुष्यात महाराणी येसुराणी साहेबांनी साथ दिली, सपोर्ट केला, पाठिंबा दिला, त्याच पद्धतीची मोलाची साथ तुम्हाला आमच्या ताईंची लाभत आहे. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या आपल्या लाडक्या ताईंसाठी सुद्धा, कारण आई वडिलांचं कौतुक झालं पण बायकोचं कौतुक होणंही तितकंच महत्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थानं एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतोच, मग तो आईचा असेल, बायकोचा असेल, पण त्या हाताशिवाय स्त्री एखादा पुरुष उत्तुंग भरारी घेऊ शकत नाही. आणि म्हणून एक ताईंचं सुद्धा मनापासून कौतुक या ठिकाणी करते. कौतुक यासाठी की आम्हा सगळ्यांचं खूप छान पद्धतीनं त्यांनी स्वागत केलं. इतक्या मोठ्या प्रमाणात हार तुम्ही घातला, म्हणजे मला तो झेपला नाही, मी ताईंची मदत घेतली तो हार काढायला. इतकं मनापासून प्रेम खरं तर दादांचं इतिहासावर आहे, आपल्या या संस्कृतीवर आहे, ते बघून फार छान वाटलं. पुन्हा एकदा उपस्थित स्टेजवरच्या सर्वांनाच मनापासून नमस्कार करते. जाता जाता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. मालिकेतला एक संवाद म्हणते आणि थांबते.
स्वराज्य अमुचा ध्यास, शंभूराजे आमुची आस. स्वराज्य अमुचा ध्यास, शंभूराजे आमुची आस. वाजवतो नि गाजवतो, तलवार मनगटी फिरवतो. झोपलेलेही होतात जागे जेव्हा भगवा रणांगणात उतरवतो. धन्यवाद. आणि जसं या महाराणी येसुराणी साहेबांच्या भूमिकेवर तुम्ही सगळ्यांनी प्रेम केलं, त्याच पद्धतीनं प्रेम पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा असंच हवं आहे, कारण अनेक वेगवेगळ्या भूमिकांमधून तुमच्या सगळ्यांच्या समोर मी येणार आहे. ज्या घटनेला महाराज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, ती घटना म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम. या घटनेवर आधारित मुरारबाजी नावाचा हिंदी भाषिक चित्रपट की जो संपूर्ण भारतात प्रदर्शित होणार आहे, असा चित्रपट लवकरच तुमच्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि अनेक असे प्रोजेक्ट आहेत, त्यासाठी सुद्धा तुमच्या सगळ्यांचं मनापासून प्रेम आणि आशीर्वाद कायम सोबत असू द्यात. धन्यवाद.